तर रविवारी होती आषाढ दर्श दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या सुद्धा म्हटली जाते. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या ही आषाढ महिन्याची अखेरीला येणारी अमावस्या आषाढी अमावस्या म्हटली जाते. चातुर्मासातील पहिली अमावस्या सुद्धा म्हटली जाते. या दिवसानंतर श्रावण महिन्या महिन्याची सुरुवात होते. भरपूर पाऊस व अंधारून येणे हे तर श्रावणाचे वैशिष्ट्य आहे. आता आधुनिक जगात विजेच्या दिव्यांचे हजारो प्रकार असतानाही आपण देवासमोर मात्र तेल किंवा तुपाचाच दिवा लावतो, कारण त्याचा सात्विक प्रकाश अंधार दूर करतो आणि नजरेलाही सुखद पवित्र वाटतो. दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. या दिवशी सर्व दिवे चकचकीत करून पाटावर मांडून ठेवावेत. पाटाभोवती सुरेख रांगोळी काढावी. सर्व दिव्यांमध्ये तेल वात घालून दिवे प्रज्वलित करावेत. या दिवशी कणकेचे दिवे सुद्धा पूजेमध्ये त्यांचा समावेश केला जातो. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. घरातील इडापिडा टाळून, अज्ञान रोगराई दूर करून, ज्ञानाचा ज्ञानाचा प्रकाश पसरविण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते.
आदल्याच दिवशी मी दिवे वगैरे स्वच्छ घासून ठेवलेले होते, कारण दुसऱ्या दिवशी घाई नको व्हायला म्हणून. तर सर्वात अगोदर आपल्या गणपती बाप्पांशिवाय कुठलीही पूजा होत नाही, तर गणपती बाप्पांना विराजमान केलेला आहे. त्यांचा अभिषेक मी देवपूजा करतानाच करून घेतलेला होता, म्हणून मी आता फक्त देव गणपती बाप्पांना तांदूळ अक्षदा ठेवून त्यांना तिथे विराजमान केलेलं आहे. छान थोडंसं असं डेकोरेशन केलेलं आहे पूजेमध्ये, छान दिसावं म्हणून. पानांनी असं छान तिथे फुलाचा आकार दिलेला आहे आणि त्यावरती छोटी वाटी ठेवलेली आहे गणपती बाप्पाला. थोडंसं उंच गणपती बाप्पा जे आहेत माझे छोटेसे आहेत आणि दिव्या दिवा जो ठेवणार आहे मी पुढे तो थोडा मोठा आहे, त्यामुळे गणपती बाप्पा दिव्याच्या मागे दिसले पाहिजे म्हणून थोडंसं ते हाईट देण्यासाठी मी जी पितळी छोटी वाटी असते ती ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती गणपती बाप्पा ठेवलेले आहे. माझ्याकडे हे चांदीचं जास्वंद आहे, ते मी गणपती बाप्पांना वाहिलेलं आहे.
त्यानंतर दिव्यांना आपल्याला आसन द्यावं लागतं. तर हे मी जे झाडाची पानं आहेत ते मी ते ठेवलेले आहे, कारण नागवेलीची पानं माझ्याकडे नव्हती आणि रविवारी भरपूर असा पाऊस होता, कंटिन्यू भरपूर पाऊस होता, त्यामुळे बाजारातही जाता आलं नाही. त्या दिवशी फुलंसुद्धा मला आणता आली नाही कारण की पाऊस असल्यामुळे. आणि बाजार घराच्या जवळच आहे, म्हटलं दुसऱ्या दिवशी ना आणता, बाजारात तर रोज जाणं होत असतं भाजीपाला वगैरे आणायला, पण त्या दिवशी पाऊस होता म्हणून जाता आलं नाही. जी मी बाहेर फुलं व फुलांची झाडं वगैरे लावलेली आहे त्याला भरपूर फुलं अशी आलेली होती, तीच मी फुलं तोडली आणि तीच मी आज पूजामध्ये देवांना ठेवणार आहे, दिव्यांना ठेवणार आहे. त्यानंतर बघा मी हा अष्टलक्ष्मी दिवा घेतलेला होता आणि याची पूजा अजूनपर्यंत मी केलेली नव्हती. तर आज म्हटलं शुभ मुहूर्त आहे आणि आज दिवांचा दिवस आहे, दिवांची छान पूजा केली जाते, त्यामुळे मी आज हा दिवा काढलेला आहे. तर म्हटलं छान अशी पूजा करू करूया ह्या दिव्याची. अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि अष्टलक्ष्मी दिवा जो घरामध्ये प्रज्वलित करणं खूप शुभ मानलं जातं. तर त्यानंतर मी सर्व ज्या अष्टलक्ष्मी होत्या त्यांना हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी दिव्याला हळदीचं लेपन करून घेणार आहे. यामध्ये मी तूप घातलेलं आहे कारण तुपाचंच मी दिवा याच्यामध्ये प्रज्वलित करणार आहे. नेहमीसुद्धा मंदिरात मी नेहमी आता हा दिवा लावणार आहे. याच्या अगोदर मी माझ्याकडे जो कामाक्षी दिवा होता तो मंदिरामध्ये तुपाचा लावायचे, पण आता मी अष्टलक्ष्मी दिवा जो आहे आजपासून लावण्याला सुरुवात करणार आहे मंदिरामध्ये. तर तुम्हाला याची पूजा वगैरे कशी केली जाते अष्टलक्ष्मी दिव्याची ती मी कुठल्या एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर नक्की करेल. जेवढे दिवे वगैरे होते तेवढे दिव्यांमध्ये मी तेल घातलं, बाकीच्या दिव्यांमध्ये तूप घातलं, कारण या दिवशी तूप तेल दोघं दिवे प्रज्वलित केले जातात. तर तुम्ही बघू शकता अष्टलक्ष्मी दिवा मी त्यांच्या जागेवरती विराजमान केलेला आहे. आणि त्यानंतर हा कामाक्षी दिवा आहे, याला सुद्धा मी छान असं हळदीचं लेपन करून घेणार आहे आणि हळदी कुंकूने पूजा करून घेणार आहे आणि त्यांना त्यांचं आसन देणार आहे. तर या दिवशी आपल्या घरातल्या लहान मुलांना औक्षणसुद्धा करा करायचे असते. या दिवशी पितृतर्पणसुद्धा काही लोक करत असतात. आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचं नैवेद्य देखील करतात. अमावस्येला हे विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देतात असे म्हटले जाते. तर ह्या दिवशी अमावस्या घेणाऱ्या ज्या मावशी येत येत असतात त्यांना तुम्हाला जे घरामध्ये म्हणजे आपण धान्य असतं, तेल झालं, मीठ झालं, त्यानंतर उडदाची डाळ नक्की द्या अमावस्यावाल्या मावशींना, ह्या गोष्टी तुम्ही देऊ शकता त्या मावशींना दर अमावस्याला. याच्याने सुद्धा आपल्या घरातला जो पितृदोष असतो तो नाहीसा होतो. आणि मी दरवर्षी दर महिन्याला जी अमावस्या असते त्या दर महिन्याला मी त्या मावशी येतात त्यांना अमावस्या काढून देत असते आणि खरोखर याच्याने भरपूर असा इफेक्ट होत असतो आपल्या घरावरती. पितृंचा जो आशीर्वाद असतो तो होतो, चांगला मिळतो आपल्याला. आणि तुम्ही ब्राह्मण काकांना सुद्धा बोलून घरी शिदा देऊ शकता त्यांना दर अमावस्याला.
माझ्याकडे ते काका यायचे पण आता येत नाही अमावस्येला, पण मी त्यांना आता नक्की बोलवण्याचा प्रयत्न करेल. त्यांना वेळ नसतो म्हणून ते येत नाही ते काका, नाही तर अमावस्याला यायचे ते काका माझ्याकडे शिदा घ्या घेण्यासाठी. त्यानंतर बघा मी हे कॅन्डल होल्डर घरीच बनवलेले आहे आणि हे रिअल कवड्या असतात त्याचं मी बनवलेलं आहे. याचा व्हिडिओसुद्धा मी काढून ठेवलेला आहे, तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की मी कशा पद्धतीने बनवलेला आहे. आणि ही उरली मी आताच रिसेंटली घेतलेली आहे आणि हे फ्लावरसुद्धा मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला होता, त्याच्यात मी तुम्हाला दाखवले होते आर्टिफिशियल फ्लावर खूप रिअल लुक देत असतात. त्यानंतर मी याच्या जे दिवे आहेत लावलेले ते याच्यामध्ये त्याच्यात जे आपले कॅन्डल्स वॅक्स दिवे असतात ते मी लावून देणार आहे. हे मी कणकेचे पाच दिवे बनवून घेतले होते. छान असं डेकोरेशन मी याच्यात सुद्धा केलेलं आहे, कारण पूजामध्ये जेवढी आपण डेकोरेशन करतो तेवढी पूजा आपली छान दिसते आणि पॉझिटिव्ह सुद्धा वाटतं. तर मी पानांचा जो आहे तो असं छान प्रकारे फुलाचा त्याला आकार दिलेला आहे. त्यानंतर हे जे वस्त्र मी अंथरलेलं आहे मी मिशोवरनं घेतलेलं होतं. एकशे पंचवीस रुपयाला चा चार मी हे वस्त्र घेतलेले होते, खूप चांगले निघालेले आहेत. मी यांना बऱ्याच वेळा धुतले तरी सुद्धा याचं जे वेल्वेट आहे ते जसंच तसं राहिलेलं आहे. याच्यामध्ये मी कणकेमध्ये कणकेच्या दिवांमध्ये जे आहे ते आपले तुपाच्या वाती घातलेल्या आहे. त्यानंतर पूजेला आता सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा मी करून घेणार आहे, कारण प्रथम स्थान हे पूजेचं गणपती बाप्पालाच प्राप्त आहे. त्यांच्या पूजेशिवाय कुठलीही पूजा होत नसते. तर गणपती बाप्पाचे छान हळदी कुंकू तांदूळ वाहून फुलं वाहून त्यांची पूजा केलेली आहे. त्यानंतर दिव्यांची पूजा करून घेणार आहे. दिव्यांची पूजा करून झाल्यानंतरच मग दिवे मी प्रज्वलित करणार आहे. त्यानंतर आज ना खूप फुलांची खूप कमतरता होती. जेवढे फुलं माझ्याकडे होते तेवढ्या फुलांमध्ये मी आज पूजा केलेली आहे, म्हणून दि समयांना मी असे छोटे छोटे हार करून घेतलेले आहे आणि खालच्या साईडला मी लावून घेतलेले आहेत. त्यानंतर मी आता दिवे प्रज्वलित करून घेणार आहे आणि आज कणकेच्या दिव्यांनी दिवे प्रज्वलित केलेले जा केले जातात, पण ना मी माचीसनेच लावून घेतलेले आहे, कारण आहे ना त्या दिव्यांमध्ये तुपाचा दिवे मी लावलेले आहेत आणि तूप आणि तेलाचे दिवे कधी एकत्र एकमेकांना लावू नये, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्यता येत असते. त्यामुळे मी जे आहे ते आगपेटीनेच दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहे आणि ते कणकेचे पाच दिवे मी केलेले होते. त्या दिव्यांनी मी छान अशी आरती करून घेतलेली आहे, शुभम करोती म्हणून घेतलेला आहे. पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला एक श्लोक म्हणायचा असतो. दीप सूर्य अग्निरूपस्वम तेजसह तेज उत्तमम गृहाणामत्कृतां पूजा सर्व काम प्रदो भवः. तर ह्या मंत्राचा अर्थ असा आहे की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. साईडला मी ब्लर थोडंसं यासाठी केलेलं आहे कारण तिथे मुलाच्या स्कूलचा सर्व सामान पडलेला होता, तिथेच तो अभ्यास करत होता. एक्झाम होती ना, मी पूजा वगैरे करत होती म्हणून तिथेच सामान त्याने पडू दिला, उचलला नाही, कंटाळा केला, त्यामुळे थोडं मेसी वाटत होतं म्हणून मी तिथे साईडला ब्लर केलेला आहे. आणि माझा कोहळा जो आहे तो खराब झालेला होता आणि अमावस्या होती, त्यामुळे मी आज कोहळा बांधणार आहे. मी छान अशी पूजा करून घेतलेली आहे कोहळ्याची आणि हा संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर आपल्याला बांधायचा असतो. तर मी आता पूजा वगैरे करून मंदिरात त्याला ठेवून देणार आहे आणि सूर्यास्त झाल्यानंतर मग दाराशी बांधणार आहे. हा कोहळा आपल्याला असा बांधायचा असतो जिथून लोकांची म्हणजे येणारा नजर ह्या कोहळ्यावरती गेली पाहिजे आणि प्रत्येक व्यक्ती म्हणजे आपल्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्या करून येऊन आपल्या घरामध्ये त्यांनी प्रवेश केला गेला पाहिजे. कारण आपल्याला माहीत नाही की प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्याविषयी चांगले विचार आहेत की वाईट विचार आहेत हे आपल्याला कळत नाही. जर वाईट विचार त्या व्यक्तीचे असतील आपल्या घराप्रती किंवा आपल्याविषयी तर ते हे कोहळ्यामध्ये शोषून घेण्याची क्षमता खूप जास्त असते, म्हणून कोहळा आपण आपल्या दाराच्या बाहेर बांधत असतो.
आपण जेव्हाही दीप प्रज्वलित करतो तेव्हा दीपाला नेहमी ही प्रार्थना करायची, हे दीपा, सर्वांच्या आयुष्यात असलेला अंधार दूर कर, सर्वांना प्रकाशमय जीवन दे, सर्वांच्या आयुष्यात सुखाचा प्रकाश दरवळू दे. जसा दिवा स्वतः जळत असतो आणि दुसऱ्यांना प्रकाशमय जीवन देत असतो, त्याच प्रकारे प्रकारे आपण जर कधी एखादी गरजू व्यक्ती असेल किंवा तुम्हाला जर दुःखात कोणी दिसत असेल आणि त्याला खूप गरज आहे, तशा व्यक्तींची तुम्ही नक्कीच मदत केली पाहिजे. कारण अशा व्यक्तींची जर आपण मदत केली तर तो आतून आपल्याला आशीर्वाद देत असतो आणि आपल्याला तो आशीर्वाद कुठे लाभेल ते सांगता येत नाही. तर नेहमी गरजू व्यक्ती आणि जो दुःखात असेल त्या व्यक्तीची नेहमी आपण मदत केली पाहिजे. आपल्या परीने जेवढी होईल तेवढी मदत आपण त्या व्यक्तींना केली पाहिजे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.